हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे कोणवार आहे बाबू? मंगळवार.
मंगळवार, सॅटरडे.
सॅटरडे नाही.
किती डेट आहे सांगू का? 25.
हां, 25 होती काल, आज 26 आहे.
हां.
हां.
उद्या 27.
हां.
28, 29, 30.
अजून पुढं?
21, 20.
तर आदिराजचा आवाज बघा, कालच्यापेक्षा आज लयच खराब झालाय, आवाज बसलाय त्याचा. आणि आता 1 वाजलाय. आधीला स्कूलला नको जाऊ म्हटलं तरी तो म्हणतोय जायचं. जाणार आहे का नाही? नको जाऊ ना, राहू दे बरं.
मला जायचे, जायचे.
तर नको जाऊ म्हटलं तर ह्याला जायचं असतं. जेव्हा त्याला मूड नसतो तेव्हा जायचं नसतं आणि मी म्हणते जा. तर असं झालंय उलटं. 1 वाजलाय, आम्ही बसलोय जेवायला. आज माझं काम लवकर उरकलंय मी, कारण आराध्याचं एक्झिबिशन 2 दिवसावरच आलंय आणि बनवायचे मला डॉल बनवायचे. तर ते दिवाळीतच सांगितलेलं, पण कसं बनवायचं आहे, काय कशी मॉडेल बनवायची काय मला माहीतच नव्हतं. बऱ्याच जणांना विचारलं तर कुणालाच काय कळत नव्हतं. तर काल आराध्याच्या फ्रेंडच्या मम्मीला फोन केलेला, त्यांना अगोदर पण केलेला, पण त्या गावी गेलेला, त्याच्यामुळं त्यांनी काय फोन रिसीव नाही केला. त्यांचे काहीतरी घरी प्रॉब्लेम झालेला, त्यांची मम्मी काहीतरी ऑफ झाली त्याच्यामुळं. आणि काल त्यांनी फोन घेतला आणि त्याच्यानंतर मग मी विचारलं त्यांना की काय करायचं आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की डॉल आणायची आणि तिला राजस्थानी म्हणजे क्लोथिंग्स घालायचे, म्हणजे आपण तयार करायचे, राजस्थानची मॉडेल बनवायची तशी. तर आता काल मी थोडंसं सामान आणलं आहे आणि यूट्यूबला व्हिडिओ बघितला आहे, तर म्हटलं बघूया आज बनवूया. त्यामुळं तर डॉल तर नाही मी आणली, असंच आपल्या घरातल्या वस्तूंपासून बनवणार आहे. आणि जर नाहीच जमलं तर मग डॉल आणून परत बनवणार, बघू आता काय होतं या, नाहीतर जशी होईल तशी देणार आहे. ऑनलाईन पण मी मागवलेलं, पण ते इतकं थर्ड क्लास आलं आहे ना, 120 रुपये घालून एवढं थर्ड क्लास आलं आहे, काय बोलायचंच नाही. हात दुखतोय मोबाईल धरून. त्याच्यामुळं आता आज मला 2 दिवसात काय पण करून ते बनवायचंच आहे. त्यामुळे काम लवकर उरकले आणि म्हणलं आधीला सोडलं की कामाला लागावं, म्हणजे ते बनवाय घ्यावं. तर आता जेवण घेतो, आधी जाणार असेल तर त्याला पाठवते स्कूलला, नाहीतर मग तो राहील घरी. ताप वगैरे तर नाही, पण खोकला आणि सर्दीच आहे, त्याला आवाज बसलाय. जाणार स्कूलला? तर जेवण घेतो, जातोय म्हणतोय तो, तर सोडते मग आज त्याला, बघूया.
सुबह उठने से पहले चला गया था? ऐसा कैसा गाँव है?
ऐसे.
ऐसे ही है?
सकाळ हो गई ना, फिर रात को आ गया.
हाँ?
रात को आ गया फिर.
रात को आ गया था, सुबह गया था, रात को आ गया था. ऐसा कैसा गाँव है? मेरे को लेके चलना.
आगे गाँव, अबे आगे मेरे पापा बोला अभी ले पुढच्या महीने में।
पुढच्या महीने में नहीं, अभी चल मेरे आज के आज।
हाँ, बैग की भरी नहीं।
नहीं, बैलगाड़ी में जाएंगे अपन, जल्दी जाएंगे जल्दी आ जाएंगे।
नहीं, घोड़े भी रहेंगे, घोड़े।
<laughs> जल्दी जाके जल्दी आ जाएंगे।
हाँ
हैं, बैलगाड़ी में जाएंगे हैं उसमें उस हाँ, दौड़ के जाएंगे, उसमें बैलगाड़ी में पेट्रोल डालना पड़ेगा उसमें, बराबर डालेगा ना?
हाँ, दौड़ियों से ये। हाँ
आधा पैसा तुम देने का, आधा पैसा मैं देगा, ठीक है ना?
हाँ,
चलेगा?
फाड़ के पैसे मुझे देना का फाड़ के
भाड़े का पैसा का गाड़ी का पेट्रोल, बैलगाड़ी में जाएंगे उसमें पेट्रोल डालेंगे तो भाड़े का पैसा का को देंगे?
क्या बता।
शाने बेटा स्कूल क्यों नहीं गया?
नहीं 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 जाऊंगा कभी नहीं जाऊंगा,
क्यों नहीं जाएगा? मैं लेके आता हूँ उसको पकड़ के, लेके जाएगा तो उसको ऐसा बांध के हाथ से
नहीं जाऊंगा मैं नहीं जाऊंगा,
बांध के लेके जाएगा तुझे, ऐसा हाथ पकड़ के टांग बांध के ले जाएगा रस्सी में, ऐसा ऐसे कंधे में डाल के।
मैं नहीं जाऊंगा, मैं नहीं जाऊंगा, नहीं, मैं नहीं जाऊंगा, मैं जाऊंगा।
रुक मैं आता हूँ, रुक रुक मैं।
चाचाने. तर आधीला नाही पाठवलं मग. आणि दुपारी तो थोडा वेळ झोपला आणि उठल्यानंतर भूक लागली म्हणून त्याला चिक्कू खायचा होता. तर बघा गावावरून येताना चिक्कू आणलेले, तर 5-6 चिक्कू त्याच्यामधले खराब निघाले. अशा त्याच्यामध्ये आळ्या होत्या आणि बाहेरून तर चांगले होते, एकदम मस्त दिसत होते, असं वाटलंच नाही की आतमध्ये खराब असतील. तर बाबूला तर लय चिक्कू आवडलाय आणि निघतात आळ्या. आत्तापर्यंत 2-4 चिक्कू खराब निघाले, तेवढ्या आळ्याच होत्या. पैसे घेऊन फसवतात अशी माणसं बघा. चांगले चांगले बघून आणले होते चिक्कू, पैसे सगळे वाया गेले असं वाटतं. आता एवढं चिक्कू खराब निघाले ते का नाही पिल्या? तुला तर आवडला चिक्कू आहे का नाही? हाय फ्रेंड्स, तर त्या व्हिडिओच्या नंतर मी हा डायरेक्ट व्हिडिओ घेते. तर हा व्हिडिओ असणार आहे की तुम्ही मागे एक मी आत्ता व्हिडिओ टाकलेला की 10 वर्ष झाले माझ्याशी बोलत नाहीत माझ्या घरचे, तर त्या व्हिडिओच्या खाली 1-2 कमेंट आलेल्या, त्याचंच उत्तर मी आता देणार आहे ह्या व्हिडिओच्या थ्रू. तर सगळ्यात प्रथम तर त्या व्हिडिओला तुमचा मला चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार, thank you सगळ्यांना. की त्याचं जे काय बोलतो आपण व्ह्यूज आहेत ना, त्या बऱ्यापैकी आल्या चांगल्या. पण मला एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की माझे फॉलोअर्स एवढे नाही आहेत, अगदी 700च्याच रेंजमध्ये आहेत, 1000 पण झालेले नाही आहेत सबस्क्रायबर्स, तरीसुद्धा त्याला व्ह्यूज एवढे आलेत. आणि तर त्याच गोष्टीचं वाईट वाटतंय की माझे सबस्क्रायबर एवढे नाहीत तरी पण व्ह्यूज आलेत. तर ठीक आहे ना, ओके, एकच सांगेन मी तुम्हाला की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. तर अजून 1000 पण माझे सबस्क्रायबर नाही झालेले आहेत. त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं मला की सबस्क्रायबर नाही आहेत आपले एवढे, तरी पण व्ह्यूज आलेत. तर ठीक आहे, चला, असे पण अजून 1-2 व्हिडिओ आहेत, त्याला पण आलेले आहेत व्ह्यूज. पण प्लीज मी तुम्हाला एकच सांगेन की सपोर्ट करा मला आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला पण काहीतरी करून दाखवायचं आहे, त्याच्यामुळे माझं थोडीशी धडपड चालली. एवढी काय मी मेहनत नाही करत असं नाही म्हणणार की मला वेळ नाही भेटत दोघांचं करून, आदिराज आणि आराध्या दोघांचं. तर त्याच्यातनं थोडाफार वेळ मिळतो तर मी व्हिडिओ बनवते. ताईनं कमेंट केलेली की ताई तुझं लव्ह मॅरेज आहे का आणि त्यामुळे तुझ्या घरचे बोलत नाहीत का? तर हो, माझं लव्ह मॅरेज आहे आणि त्याच्यामुळेच माझ्या घरचे बोलत नाहीत. तर बघा, कुठल्याही मुलांना वाटत नाही की आपल्या आईवडिलांना दुःख व्हावं, पण काही काही वेळेला अशी सिच्युएशन येते आणि सो त्या गोष्टी आपल्या हातून घडतात किंवा करतो आपण. तर आईवडिलांना पण कोणत्याच असं वाटत नाही की आपल्या मुलाचं वाईट व्हावं किंवा प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते, स्वप्न असतं की आपल्या मुलाचं धूमधडाक्यात लग्न लागावं किंवा ती म्हणजे चांगलं व्हावं, चांगलं सासर मिळावं, जे काय असेल ते प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं. जगात एकसुद्धा असं कोणी नसेल की आपल्या मुलाचं वाईट व्हावं किंवा हे व्हावं असं वाटत असेल. पण काही गोष्टी अशा घडत जातात आणि त्याच्यामुळे मग होतं कधी कधी असं घरच्यांच्या मनाविरुद्ध झालंय, त्याच्यामुळे त्यांना माहीत होतं, त्यांना सांगितलेलं होतं, तरी पण गावाकडं कसं, गावाकडच्या गोष्टी म्हणजे गावाकडं कोणती माहिती आहे म्हणा माणसांना कशी सवय असते, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तर तसंच माणसांना कुठे काय मिळतंय माल मसाला आणि कुठे सगळ्या गावात पसरतंय असं होतं. आणि कोणीतरी म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलं आणि त्याच्यानंतर मग कळालं. तर त्याच्यानंतर मी एकाच ह्याच्यावर ठाम होते की लग्न करीन तर ह्यांच्याशीच असं. तर त्यामुळे आणि त्यांचा सपोर्ट नव्हता, ते नाहीच म्हणत होते. भरपूर काय मी सहन केलं त्या 2-3 वर्षात, भरपूर म्हणजे भरपूर. आणि त्याच्या आधी पण मी याच्या आधी पण माझ्या लग्ना अगोदरची स्टोरी टाकलेली आहे. तर मला माझी आई लहानपणीच वारली आहे, 5वी 6वीत असेल मी तेव्हाच वारली. त्याच्यामुळं भयंकर म्हणजे दिवस थोडे हेच गेले ती. तरी पण त्याची पण आहे मला जाणीव, असं नाही की जाणीव नाही, जाणीव आहे. पण म्हटलं ना की मी काही गोष्टी जातात अशा घडत आणि त्याच्यामुळं मग एखादं असं पाऊल उचलावं लागतं.
घरचे अजिबात तयार नव्हते, की नाहीच म्हटलेले. त्याच्यामध्ये 2-3 वर्ष मला खूप त्रास झाला. त्यात सगळं काही मी सांगणार नाही, पण भयंकर मी त्रास सहन केला 2-3 वर्ष. की माझं कॉलेज वगैरे पण बंद केलं माझ्या घरच्यांनी. भरपूर भरपूर काय आहे ते मी नंतर सांगेनच तुम्हाला. आणि ही गोष्ट मी त्यासाठीच टाळत होते की मला नव्हती सांगायची कोणाला. पण आणि तेव्हा हे पण होतं की 10 वर्षांपूर्वी एवढं लव्ह मॅरेज वगैरे कोण करत नव्हतं आणि त्याच्यामुळे आश्चर्य वाटायचं लोकांना. असं वाटायचं आईबापाचं तोंड काळं केलं आणि मान खाली घातली, अशी लोकं बोलायची. आणि गावामध्ये कसं की माणसं नावं ठेवायलाच असतात. आत्ता एवढं नाही आहे, पण त्या वेळेस होतं 10 वर्षापूर्वी एवढं लव्ह मॅरेज कोण करत नव्हतं आणि एखादं झालं की माणसांना आश्चर्य वाटायचं आणि की कशी पोरगी किंवा काय असं सगळं नावं ठेवली जायची आईवडिलांना म्हणा, सगळ्यांनाच नावं ठेवली जायची. त्याच्यामुळे आईवडिलांना सुद्धा कुठंतरी गावामध्ये आपली मान खाली गेली असं या गोष्टी सगळ्या वाटायच्या. आता एवढं काही होत नाही. सोशल मीडिया थ्रू माणसं एवढी हे झालेत की त्यांचं माइंड, खूप माणसं हुशार झालेली आहेत. अगदी शहरात आणि गावात काहीच फरक राहिलेला नाही मी तर म्हणेन. म्हणजे मोबाईल आणि या सगळ्या गोष्टींमुळं सोशल मीडिया ह्याच्या थ्रू माणसांचे विचार हे ते खूप बदललेले आहेत, पूर्वीसारखे नाही राहिलेले. त्याच्यामुळं पण 10 वर्षापूर्वी असं नव्हतं जेव्हा मी केले लग्न तेव्हा. त्याच्यामुळे भरपूर लोकांनी नावं ठेवली, भरपूर हे केलं, बऱ्याच गोष्टी घडल्या. आणि असं नाही की मी म्हणजे <clears throat> मला पण कुठेतरी जाणीव होती, घर म्हणजे सगळीच ऑल ओव्हर सगळीच. <clears throat> आता मी एक एक नाही सांगणार, मला पण जाणीव होती. असं नाही की मी फक्त माझाच विचार केला आणि नाचत लगेच उडं मारत लग्न केलं, असं काही नाही आहे. मी सगळा विचार म्हणजे तेव्हा तर मी म्हणेन की इतर मुलींसारखी मी एवढी हुशार नव्हते, ज्या की आत्ताच्या मुली असतात की बघतात घर आहे का, गाडी आहे का, किती कमवतो काय हे ते सगळं, जरी लव्ह मॅरेज असेल तरी. किंवा तेव्हा माझ्या डोक्यात असा काहीच विचार नव्हता किंवा मी असल्या कोणत्याच गोष्टी माइंडमध्ये घेतल्या नव्हत्या. पण असतं तेव्हा आपलं त्यावेळेस जे म्हणतो ना की जे प्रेमात पडतं किंवा जे लव्ह मॅरेज केलंय त्यांनाच माहिती असतं तेव्हा सिच्युएशन काय असते आणि आपल्या माइंडमध्ये <clears throat> काय असतं, आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी घडत जातात, बस एवढंच. पण ठीक आहे, मला जास्त काय बोलायचं नाही याच्यावरती. आणि भरपूर जणांना म्हणजे आत्ता या व्हिडिओच्या थ्रू मला वाटतंय कळेल की माझं लव्ह मॅरेज आहे. इथे सुद्धा म्हणजे एवढं कोणाला माहीत नाही आहे की लव्ह मॅरेज आहे आणि माझ्या घरचे बोलत नाहीत हे, कारण मला नव्हतं सांगायचं, नव्हतं हे करायचं. पण जाऊ दे ना, मी पण नाही आता जास्त विचार करत, कारण की ज्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल नाही एवढा विचार करायचा. आणि आता प्रत्येक म्हटलं ना, प्रत्येक घरात म्हटलं तरी चालेल, ठिकठिकाणी ह्या गोष्टी घडत आहेत आणि आता सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे सगळ्या माणसांनी. जे की म्हणजे कास्ट वेगवेगळे असेल तरीसुद्धा घरचे मान्य करतात आपल्या मुलांच्या खुशीसाठी वगैरे. धूमधडाक्यात मस्त असे लग्न लावून देतात. असं सगळीकडे घडतंय आता. पण तेव्हा तसं नव्हतं 10 वर्षापूर्वी, त्यामुळे या सगळ्या गोष्टी म्हणजे घडल्या. तर जाऊ द्या, तर माझा सांगायचा उद्देश हाच होता की हो, माझं लव्ह मॅरेज आहे. कमेंट ताईनं केलेली आहे का, त्याच्यामुळे मग मी ते उत्तर देते आणि त्याच्यामुळेच माझ्या घरचे माझ्याशी बोलत नाहीत. दुसरी एक कमेंट होती की ॲनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेशन केली तेव्हा व्हिडिओमध्ये आदिराजला हे ढकलत होते, तर म्हटले की असं नव्हतं करायला पाहिजे होतं. तर याच्या म्हणजे डेली माझे जे व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच असेल आदिराज किती आगाव आहे आणि इथं सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की तो किती आगाव आहे आणि त्याला जी गोष्ट नको करू म्हटलं ना तीच तो करत असतो. आणि फक्त एवढंच झालेलं की आमच्या दोघांचा एक फोटो घ्यायचा पाहिजे होता त्यांना आणि फोटो काढायला पण कोणी नव्हता, आराध्याला सांगितलेलं आणि तिने 2-4 वेळा फोटो काढले पण एक सुद्धा चांगला नाही काढला. तर ती पण लहान आहे, तिला काही एवढं येत नाही, तरी पण तिने ट्राय केला आणि त्याच्यामुळे त्याला येऊ नको मध्ये म्हटलं तरी तो येत होता मुद्दामून. तो तसा लय आगाव आहे. आता पण मी त्याला स्कूलला सोडायला गेलेले, तिथे पण त्याची कंप्लेंट आली की तो मारतो मुलांना. तर प्रत्येक ठिकाणी तो जाईल ना तिथं त्याची दादागिरी चाललेलीच असते, असं आहे त्याचं. आणि जी गोष्ट नको करू म्हटलं तेच त्याला करायची असते. तर तेव्हा पण त्याला सांगितलेलं की एकच फोटो आमच्या दोघांचा फक्त काढू दे, नंतर तू ये. त्यांचे पण फोटो काढलेत, असं नाही की त्यांचे नाही काढले, मी तर देईलच फोटो लावेन तुमच्या ह्याच्यासाठी. असं नाही की मुलंच आपलं सर्वस्व असतात, मुलंच आपली जग असतात, बरोबर आहे आणि आहेत पण, पण कुठेतरी थोडासा तुमचा गैरसमज झाला, त्याच्यामुळे म्हटलं क्लिअर करावं. असं काही नाही आहे, फक्त एक फोटो काढायचा होता. उलट त्याचं आणि त्याच्या पप्पांचं बॉन्डिंग एवढं चांगलं आहे की त्या दोघांना एकमेकांशिवाय करमत नाही, अजिबात करमत नाही. खूप छान आहे त्यांचं बॉन्डिंग दोघांचं. फक्त एका फोटोसाठी म्हणजे 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हे नाही करू शकत ना. तर मी तशी कमेंटला रिप्लाय पण केला आहे, डिअर, असं काही नाही आहे. तर सो प्लीज गैरसमज करून घेऊ नका. तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. तर असा छोटासा ब्लॉग होता आजचा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि हो, आपले अजून सबस्क्रायबर कमी आहेत तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि असंच मला सपोर्ट करा. बाय.